कोण ओढत नाही, कोण नरडं फोडून
वाघ बिबट्या मारील.
लाव की, लाव त्याचं काय तर प्राणी आहे ना कधी. वाघ वाघ.
पिल्ला आहे रे बारक.
बर काय.
कधी दिसलं तुला?
आत्ता शान काढा आल्यावर दिसलो. आणि एवढी इकडे कसं आलं असेल गर्दी?
कसं काय त्याला?
मोठं आहे जंगलीने.
लोक वाघानच फोडला असेल.
हॅलो.
रोग काय शुभम बोलतोय.
नरड फोडलंय.
हे काय बघ.
काय समजलं विलासला?
वाघ आहे. बिबट्या आहे.
हम्म बारका पिल्ला आहे रे.
हा.
पिल्लं बारका आहे.
बारका नरड फुटलं.
वरती कळवाय पाहिजे बरं का ते.
नरड फुटलं. अकरा वाजता ओरडत होती त्या. कशाला हे करून आली?
रात्री
अकरा वाजता मारले रे.
एक वाजता.
वाघच आहे, वाघच.
वाघ आता हात लावू नका.
हातून लावू नकोस आणि का निरू बी नकोस.
आव गेला.
नाही तुमच्यावर येईल.
ए, जा घरात, जा घरात जा.
दांडगा वाघ आहे.
बारकं पिल्लं आहे.
बारका आहे पण ते नरड फुटले का? नरड फुटले.
वाघी नाही.
होय.
ए, हात लावू नका, हात लावू नका, हात लावू नका.
लावायचं अरे लावून देऊच नको, हात लावू नका.
काय करू नका, लांब नुसतं बघा.
वाघीण नाही ना हो इथे.
होय बाबा, होय बाबा. ए बाळू बाबा, पाठीमागे येतो.
त्याला इकडून वडीत आणलं असेल. इथं पडलं कसं?
त्या वडीत आणले ती.
उचलून आणलं असेल नरड्याला.
बिबट्या म्हणा, वाघ म्हणा, हा शिकारी म्हणूनच ओळखला जातो. पण आमच्या घराजवळ मरून पडलेला तो आढळला. त्यामुळे तो या ठिकाणी कशासाठी आला होता आता काय माहीत, पण वाघासारखा किंवा बिबट्याचा बछडाच या ठिकाणी घायाळ होऊन मृत्युमुखी पडला आहे. त्यास कोणी मारलं हे प्रश्नचिन्हच आहे. पण तसं पाहिलं तर शिकारीच या ठिकाणी शिकार झाला आहे हे बाकी नक्की.
बारका आहे. रात्री कसं आलं असेल तरी म्हणलं बैल आहे इथं आता काय रात्री कसं दिसतो वाघ?
माझी आहे बरं का.
होय, नरडं फोडलंय.
हात लावाय नाही हो त्याला, नाही तर मग काय सांगायचं, हात लावाय नाही त्याला.
हात लावायला
रक्त पडलंय ते
रक्त पडले
बहुतेक नरड्यालाच धरले, न हात दात घुसल्यात ना.
आहे ना वर नरड्यापाशी.
हा, नरड्याजवळ दात घुसले ते आणि त्याला चावलेला आहे. मोठा वाघ वगैरे असेल किंवा काहीतरी असेल ते चावलं असणार आणि त्यामुळे ते
नाही, हे चुकून इकडं आलंय ते चुकून.
त्यामुळे ते मेलंय.
चांगलं नाही नाही धमाटात.
इकडे येऊन पडून मेले.
त्याला वडीतच आणलेला आहे नरड्याला धरून.
हा, वडीत आणलंय का काय माहीत नाही, पण त्याचा पाय वगैरे तो कुठं पडलेला दिसते ते राव, किंवा दुसऱ्या प्राण्याचं असं काय वडून आणलेलं काय.
नरड्याला धरून काय राहते तरी पावसाने मुजला, रात्री पाऊस कसला होता,
हा हा बरोबर.
रास आहे, पाऊस आहे,
त्यामुळं इथं काय कळायला मार्ग नाही.
पावसाने ते पाय मुजला असणार.
त्या पाठीला पण थोडं लागलंय.
लागलं इथं तर
हा
पण लागले.
तिथं लागलं की अवघाई
हा तिथं लाग हा तेच की लागलंय पाठीला, नरड्याला धरून वडीत आणलंय.
वडीत आणलेला आहे त्याला नरड्याला धरून.
त्यानंच आणलेलं असणार आणि ते दात लागलेला आहे त्याचं.
हा, म्हणजे दुसऱ्या प्राण्यानं हो, वाघानं असेल किंवा हा ते घोटमाळ त्यामुळेच ते मेलंय.
दुसरं काहीतरी त्याचा हे असणार.
अडकले त्या ह्याच्यात, अडकले त्या पाय अडकला, पाय अडकला त्यामुळे त्याला ते गेलेलं नाही ओढून.
हा, अडकायला मार्ग नाही. हा हा असं काय तर पिल्ला आहे वाघाचं होय ना,
हे
हा वाघाच पिल्ला
वाघाचं पिल्ला आहे.
हे अरे पावसामुळे ते हे झालं रे ते का
अरे रात्री अकरा बारा वाजेपर्यंत आवाज येत होता, बारा वाजेपर्यंत
पण एवढं गेलेलं नाही म्हटल्यावर काय भानगड, एवढं पिल्ल गेलं नाही त्याला कसं काय? ते दुसरं दुसरं मोठंच असणार की ते नव हे जे
पाटे पाटेच असणार आहे पाटे.
रात्रीच बारा वाजता हे झालं, आवाज येत होता.
मरून पडले की नाही, मरून पडले की नाही त्याला दुसरा मोठा वाघ असणार हो, जरा तरी मोठा असणार
ह्याचा हे झालं का नाही
का नाही?
वाघाला वाघ का मारी
आलंय परत.
काय ते
मारते वाघाला वाघ.
फोटो कुठं पाठवू नको
काय समजेना, वाघानं वाघ मारलाय का आणि कसं,
पाठवू नका
दुसरं काहीतरी जनावर असेल.
कुणाला
पण ते नेमकं इथंच भेटावं त्याला. मी ब कळवलं आता त्या फॉरेस्टला, कळलं येतो म्हणले पंधरा वीस मिनिट
कळलं मग येतं म्हणलं
फोटो बिटो कुठं पाठवू नका मला.
तू पाठवू नका.
बर बर वाघ बाघ शेर बिबट्या वाघ बाघ वाघ आहे का नाही वाघ?
अरे वाघ बिला काय
तिथं खडकात पाय अडकलाय बघा, त्याला ओढून गेलेला नाही.
हो
मारला चालतोय ना.
इकडे इकडे इकडे.
चालतंय. नमस्कार मंडळी, हे आमचा पन्हाळगड आहे आणि पन्हाळगडाच्या खालीच हे आमचं आपटी सोमवारपेठ गाव आणि इथं विलासराव गायकवाड आमचे बंधू आहेत, त्यांच्या घराच्या पाठीमागच हे घराचं बांधकाम चालू आहे आणि या ठिकाणी वाघाचा ब बछडा म्हणता येईल, बिबट्या, त्याचं छोटंसं पिल्लू या ठिकाणी आपल्याला मरण पावलेलं दिसतंय.
वाघ बघा आलोय, बिबट्या बिबट्या.
आणि आता सकाळची वेळ आहे, साधारणपणे आठ वाजल्यात आणि त्याला बघायला हे लोकांची गर्दी जमल्या. लहानांपासून अगदी मोठ्यांपर्यंत अशी लोकं या ठिकाणी या लागल्यात. जसं जमल तसं समजेल तसं इथं लोकं या लागलेत. आता मी दाखवतो हे कशा पद्धतीनं बिबट्या मरून पडलेला पिल्ला आहे बहुतेक त्याचं, त्याचा पाय अडकलेला आहे या ठिकाणी, या दगडाच्या आणि या बांधकामाच्या मध्ये.
ए बाबू, दात्याने फोन केलता, फोन करतो म्हणला.
कुणाला?
दाते.
आणि याला काही ठिकाणी लागलेला आहे असं,
हा, मेनला मेनलाच केलता.
हा, कुणाला केलता?
इथं पाठीत थोडं रक्त आलेलं दिसतंय.
पाटील साहेबाला.
हा, ते फोन नंबर नाही कुणाला रे.
रत्नाकर एवढं हे पाठवले साहेबासनी.
आणि या ठिकाणी बघा त्याला जखम झालेला आहे मोठी,
ते आता उद्या युट्यूबला आहे बघा.
बहुतेक त्याचं नरड धरलेलं आहे दुसऱ्या प्राण्यानं. नेमकं कुठल्या प्राण्यानं धरलं असं आता इथं काय कळण्यास मार्ग नाही.
चांगलंच हे केलेलं आहे.
भरपूर रक्त वाहिलंय त्याचं. किती वर्षाचं असेल तरी काही?
हे दीड दीड एक दी एक वर्ष, दोन दीड दोन वर्षाचं आहे, दोन वर्षाचं.
दीपक ही घे.
तर अशा पद्धतीनं हा बिबट्या मरून पडलेला आहे.
त्या नंबर एवढं पाठव फोटो. पाटील वनरक्षक आहे. हे चष्मा नाही माझा.
कुणाला पाठवू?
ए सोन्या,
आणि वाघ ज्या ठिकाणी मरून पडला आहे त्या ठिकाणी अशी दोन तीन दोन तीन घरं आहेत आणि या ठिकाणी शेजारीच जनावरांचा गोठा आहे.
पाटील वनरक्षक पै आल्याला. काय ते
त्या जनावरांच्या गोठ्यात बैल वगैरे असे बांधलेले आहेत, गायी वगैरे.
बघितलंच का वाघ?
आणि त्याच ठिकाणी हा वाघ मरून पडलाय. जनावरांच्या प्राण्याच्या शोधात आलाय का आणि कशासाठी काय समजायला मार्ग नाही. आमचे बंधू आहेत विलासराव गायकवाड, यांच्या घराचं बांधकाम या ठिकाणी चालू आहे, नवीन घराचं. आणि या ठिकाणीच बिबट्याचा हे पिल्लू आहे ते मरून पडलेलं आहे. तर दादा तुम्हाला कधी दिसलं काय?
ते सकाळी सहा वाजता वैरण टाका आल्यावर तिथं दिसलं आम्हाला.
वैरण टाका आला होता.
होय, बैलासनी.
बरं बरं, रात्री तुम्ही झोपताना वगैरे तुम्हाला इथं काय आवाज वगैरे आला काय रात्री?
काय नाही, अकरा वाजता आवाज आलता जरा मोठ्यानं.
अकरा वाजता.
होय, त्यावर आम्ही झोपलो मग.
बर, झोपला. सकाळी नेमकं इथं काय कसं काय फिरला तुम्ही काय?
ते वैरण टाकाय बैलांनी शेण काढायला आलतो आणि तिथं आम्हाला मरून पडलेलं दिसायला.
हां, दिसला.
होय,
बरं, तुम्ही हे बघितल्यानंतर काय केलं नंतर?
काय आम्हाला शंका आली, मग बघितलं तर वाघाचं पिल्लू.
हां, वाघाचं पिल्लू काय.
होय,
बरं, इथं तुमची काय जनावरं पण आहेत शेजारी?
आहेत की जनावर, बैल आहेत, गया आहेत.
बरं, ते आता कुठं कोणाला काय काय धक्का वगैरे लागलेला आहे ना?
नाही, काही पण नाही लागले.
नाही. आता हे मेले म्हणजे त्याच्या नरड्याला वगैरे असं धरलेलं दिसतंय.
हा, नरड फोडलंय त्याचं.
हां, म्हणजे दुसऱ्या प्राण्यानं त्याला मारलंय नक्की, म्हणजे असं तुमचं मत आहे.
हा, मारले. होय होय.
बरं, तुम्हाला काय भीती वगैरे वाटली का हे बघता?
नाही काय नाही.
नाही ना? बरं, यानंतर तुम्ही काय वन्य विभागाला किंवा असं कोणाला कळ कळवलं ना?
फोन केलाय सकाळी उठल्यावर कळवलं.
ठीक आहे, ठीक आहे. आता हे वन खाते या ठिकाणी लोक आले, ते गावातले लोक आहेत.
आता हे पाहण्यासाठी लोकांची भरपूर गर्दी या ठिकाणी जमली आहे.
अरे वाघी बिगी असं बी कुठे तर बसली असेल. वाघाला सोडून जात नाही कोण वडून आलेला आणि पाय अडकलाय, मागं निघालेला नाही.
आणि लहान मुलांना सुद्धा या प्राण्याचं कौतुक आपलं विशेष आहे, वेगळं पण वाटतंय. त्यामुळं लहान मुले सुद्धा या ठिकाणी बघायला आता गर्दी करायला लागले. पाऊस आहे, पाऊस जोरात पडायला लागलाय आणि तरी सुद्धा आता या ठिकाणी लोकांना जसं समजेल तसे लोक या ठिकाणी बघायला येऊ लागले आहेत.
आले का?
आता या ठिकाणी आपटी गावचे पोलीस पाटील सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि वन विभागाचे लोक सुद्धा या ठिकाणी थोड्याच वेळात येतील, त्यांना सुद्धा कळवलेलं आहे ग्रामस्थांनी.
वाघाने पुढे तर मारले लोकांनी वडील असं आणलं की पाय अडकला त्याचा, निघालेला नाही. रात्री अकरा वाजता
आणि तू बाहेर आला नाही.
कशाला येऊ आता पाऊस लागतोय निघ.
ग्रामपंचायतीचे कर्मचारी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि ते सुद्धा त्याची निहाळणी करत आहेत, कशा पद्धतीने नेमका या बिबट्याच्या पिल्ल्याचा मृत्यू झाला आहे.
काय दिसते.
अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत.
नरड फुटले.
दुसरा असणार आहे का? आणि
असणार ते वडीत आणले इकडे, त्याला फटीत अडकले ती.
पाय अडकलाय बाबा त्या.
त्यात त्यात अडकलाय,
हा,
हा, मागं पाय अडकलेला रे.
माग पाय अडकला त्याला.
पिल्ला असणार आहे ना?
होय, पिल्लच की.
पाय अडकलाय त्याचा त्यात. दोन दीड दोन वर्ष आहे, जास्त नाही. अशी ती नाही. हा, ह्याच्यापेक्षा दोन मोठी आहे.
बरेच वेळ झाला
या कोपऱ्यात त्याचा पाय अडकला, या कोपऱ्यात.
पाय अडकल्यामुळेच ते निघलेलं नाही.
हा, निघलेला नाही, त्याला नाही माहिती, वडून नेला असं.
हम्म.
जाता आलेलं नाही.
हा, जाता आलेला नाही, ते अडकल्यामुळे ते फिसक्यानं पण काही नेसाडलेलं नाही.
जीवन कुठला असेल? बाहेर कवा उठून येतंय.
ह्यो बीम आधीच फुटलेला आहे आधी फुटतो, आधी फुटतो.
ये बारकाय आयुष्या म्हणून ते आम्ही बघितलं. आलेलं ते नसेल.
काय ते
इकडल्या असं
हा.
काय ते
आले योगे योगे निसाटले सगळं फोडलेलं.
नाही, ते पाय अडकला त्याचा, ते निघालेला नाही त्याला ओढून.
पाय अडकलाय ते. हा, ती ओढत नेताना निघालेलं नाही. काय करायचं सांगा.
हे बघा, या ठिकाणी बघायला आता लोकांची गर्दी वाढायला लागली. महिला सकट या ठिकाणी
बघा माणसा, ऐका,
आयशा वाघ बघितलं का?
भरपूर लोक या ठिकाणी आले.
माणसासनी कोण बी बघायचं आहे, प्राण्याचे पळत आलेत बघाय.
बागेत बागेत असताना
गावकऱ्यांची या ठिकाणी गर्दी वाढायला लागली
खाणार ते खाणार तुला.
आणि या ठिकाणी आता पाऊस सुद्धा चालू आहे.
आयशा बघितलंस का?
काय झाले
अरे ब्रश तोंडात का आंघोळीत असणार आहे ते.
हे इथं एवढ्यात
हम्म.
अहो, परवा दिवशी पंढरपूरच्या रानात होता. मग इथं जा आंब्याखाली.
एवढ्या म्हणजे काय शंभर टक्के ते आसबा एवढ्या आहे ती
पाडशील चिवरू बघ, वाघ वाघ बघ वाघ बघ, पडल बाई.
वाघ आहे ते.
वाघ बघ बाळा.
ही माझी आहे.
नाही, वाघ आहे.
वाघ माझी आहे.
नाही.
चेहऱ्यावर ते नर असेल.
हे बाबा, मला त्यात धरू नको रे.
धरू नको का?
काय तर करशील त्यात बस.
मी सांगतो की भेल आणाय.
सोडून गेले रात्री.
हे वाघ काढा बिडायला लागला असेल त्याला.
डोळे उघडायच ना कधी बघ जा की तिकडे.
जरा.
हे त्याला टाकणार होते.
हो हो, या गावा असणार त्याशिवाय.
पहिलं म्हणलं कशाला ठेवायचं त्याला?
त्याला ठेवायचं कशाला?
काय माहित आहे रे. माझ्यावर कुत्रे येत नाही. वाघाने त्याला नरडं फोडून ती वडीत आणली.
माई ना
आयला.
ए,
काय छत्री बघतीस वाघ बघ.
कुठलाय सांगा हा? या की लवकर.
हा, महाराज आहेत ना.
बाबा.
झाकायचं आहे. झाकून ठेवायचं आहे.
तर
ते अडकले त्याला ओढून गेले.
नाही, तिथं भांडणं लागली असणार मला वाटतं कशी.
हा हा, तेच की भांडणं लागलेले आहेत रो.
होय.
मला आवाज आला मी.
आणि त्या हे बारका असणार पिल्लू.
रात्रीच कशाला लक्ष जाते आमचं?
त्यामुळे ते सुटलंय ते दोघांच्या झटापटीत ह्याच्यात. त्याला पाठीला वगैरे लागलंय.
ते ते ते- ते भांडणं लागली असणार आहे.
हा, झटापट झालेली असणार आहे आणि त्या फासकीत अडकलंय ते. फासकीत अडकल्यामुळे ते त्याला ओढून नेता आलेलं नाही.
ये इकडे, ये इकडे.
आणि या ठिकाणी लहान मुलांचा सुद्धा उत्सुकतेचा विषय.
ते आता कळलं नाही, वाघ नाही का वाघ हे काढाय पाहिजे. शिवाजी महाराज काय वापरतो?
होय, कुणाला बघाय गावला नव्हता बरेच वर्ष. होय.
पाय अडकला होता त्याचा.
पायी जरी अडकला तरी ते तेवढ्याला पायाला जो मानता येईल. ते वाघातल्या वाघात त्यांची भांडणं झाली ती.
नाही नाही, भांडणं जरी झाली असली तिथं येताना ते ओढतच नाही तुझं त्याला ते.
झालं काय बघ- बघितलं काय?
अख्खं गाव येणार धुवून आता बघायला.
त्रिशा जावा बा घरला, ते उठेल. कसं करतंय ते?
बघायला आली होती.
हा? मागचं पाय अडकला उजव्या साईडचं. हे गाडी आली वन विभागचे.
म्हणजे माझे आणि अनेक किल्ला असणार आहे.
आहे असंच आहे. पाया लागला ते.
त्याचा पाय अडकलाय हो तिथं त्या दगडाच्या आणि त्या बांधकामाच्या मध्ये.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एकच मिनिट.
वाघाच्या वाघातच भांडणं
हो, फोटो.
अडकलेलं नाही हो.
हम्म.
धनु कुठे आहे?
लोकांनी.
बाबा बघा, मी आली होती का बाबा जाऊ की.
हे वांढर खेकटा लागले ते.
आणि तसं. हं?
अरे फरी घ्या की एखाद्या फरीत गावाची.
ए, वांढरा कशी घ्यायची त्याला होईल का?
आयला त्याचं आयुष्य थोडं.
ए, रागात पडायला लागले ते.
कुणाचं?
ए, यो, काय काय थोडी का काय?
डोंगर कशाला बसायचं?